बर वेळ वेळ सांगितले मंडळाचं दहा मिनिटाचं पाच दहा मिनिट सांगितलं बरं वेळेचं बंधन आहे कमी वेळेमध्ये जे काय गोवा सगळं उत्तर नाही घेऊ शकत सविस्तर वारी आहे विश्लेषण करा थोडं थोडं आणि तुम्हाला अंतर त्याला

재미, gern experiences. तुमची स्टोर सद्गुरूला तुमच्या लग्न लागतो मी सद्गुरूच्या स्टोर अनेक दिल्या पण लोकांना माझ्याकडून अपेक्षा जास्त आहे जसं तेंडुलकर उभा मैदानात राहिल्यावर मी काही तेंडुलकर नाही पण तेंडुलकर उभा राहिल्यावर अपेक्षा असायची लोकांची की आज शतक सेंचुरी मारलीच पाहिजे तशी माझ्या शक्तीपुराच्या माझ्या बाय बाबांची माझ्याकडून इच्छा आहे अशी अपेक्षा असते की मी काहीतरी त्याला नवीन द्यावं म्हणून गोवाना उत्तर मी देत नाही चालू सांगितले मी एवढं स्वराज खाऊ शकतो तर चार बाई वाकडी तिकडीचे आवश्द मी ह्याच्यावर लिहू शकतो त्याच्याबद्दल वारता सवाल शायरेने मला सांगितलं की होत सद्गुरु आणि गुरु या विषयावर बोलत नाही मी त्याला त्या दिवशी स्पष्ट करून स्पष्ट करून सांगितले राज गुलामध्ये निश्चितपणे उल्लेख असेल मी त्याला नाकारत नाही ध्यान मुलं अजून संपुरुमूर्ती निश्चितपणे आहे पण ही ज्या मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलंय बातमीला जसं मोडू तसं तोंड आहे असं शास्त्र आहे असे अनेक लेखक आपापल्या परीमध्ये येत असतात आणि मी तुम्हाला त्याचं विश्लेषणही करून सांगितलंय गुरु शिवाय गुरु हाच सांगू शकतो की सद्गुरुपर्यंत कसं पोचायचं म्हणून त्यांच्यामध्ये त्याही दासबोधामध्ये तुम्ही नीट वाचा दासबोधामध्ये असं कुठंही सांगितलं नाही हा सद्गुरु श्रेष्ठ सांगितलं आहे पण गुरुपेक्षा श्रेष्ठ आहे असं सांगितलेलं नाही असल तर दाखव म्हणून मी तुम्हाला सांगितलं गुरु आणि सद्गुरु याच्यामध्ये कोणीही तुल्य हे माझ्या प्रश्नाचं उत्तर हे तुम्हाला मी सांगितलं आणि त्याच्या दुकाचा वादिवाद कशाला जास्त पाहिजे अजून तुम्हाला डिटेल पाहिजे असेल तर मी घे आज वेळ आहे ऐका घरामध्ये हो म्हणतात म्हणतात तुम्ही जाण्याची कटिंगच का म्हणतो मी भाग मानतो शब्द हो। असा नाही म्हणजे त्याचं उत्तर त्या भागाला भाग असा त्याचा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला राग मानण्याचं कारण काय आम्ही आम्ही कट म्हणतो किंवा उत्तर म्हणतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर किंवा गाण्याचं उत्तर म्हणू शकतो त्याच्यामुळे त्याच्यावर पण बोललं काही नाही आणि पुढच्या काले कव्वा नाही ते कव्वा बोला येत नाही तर बोलायचं नाही कशा पण ते फक्त मुकडेच घेणार आहे फक्त त्याच्या आधी मी का म्हणतो विषय लावणार गवळच्या अगोदर म्हणतात आदिमायाच अस्तित्व वाचवण्यासाठी गणपतीने म्हणतात दुराकी झाला आहे का घरी स्टोरी अशी म्हणून म्हणतोय धूपपट्टीवर लगो आहे घरी स्टोरी अशी आहे रावणाची आहे रावणाची आई मातीचा शिवलिंग तिने बनवलं होतं राव म्हणतो आहे त्यांच्याकडे बघू आहे बघा काय येतो मातीचं शिवलिंग प्रदेश आता जातो कैलासा म्हणे आणि खरं शिवलिंग तुला घेऊन येतो म्हणून त्या रागाने त्यानं कैलास लावलं शंकराला प्रसन्न केलं आणि त्या आईसाठी त्यांना ते शिवलिंग आणलं आणि मग गणपती बाप्पाने गोराक्याचं रूप घेतलं बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे तुम्ही सांगा आलं आता व्हॉट्सअपला गुगलला चेक करा असं नाही मग तुम्ही अर्ध्याला खुपपट्टी लावायची नाही अशी जी स्टोरी आहे जी तुम्ही आहे किंवा सांगताय ती घरी आणि पूर्ण सांगा ही स्टोरी अशी आहे घरी तर मी तर वाचलेली बघा अशी आता तुम्ही अस्तित्व सुद्धा कोणाचा अभिमानीचं गुंतर वाचवायला गेला होता ते तुम्ही आल्यावर सांगायचं आणि म्हणून गळत येऊन गवळ सुंदर गळत नव्हते काय चाललं तुम्ही मिळेना जादा राग नागावर जा तुझ्या जाणार कधी तुझ्या डोक्यात येणार कधी राग नाकावर जा तुझ्या जाणार कधी शिवाची गोष्ट सगळं दोघ राग नाकावर जा माझ्या जाणार नाही

माझ्या जाणार नाही तुझ्या सारखं मी उष्ट कधीच खाणार नाही तुझ्या वागण्यात तुझ्या वागण्यात बदल कृष्णा होणार नाही तुझ्या वागण्यात बदल कृष्ण होणार नाही तुझ्यासारखं मी उष्ट कधीच खाणार नाही ऐका बोलींना बघून होतो राग नाकावरचा माझ्या जाईल कसा कोणी डोक्यामध्ये आम्ही डोक्यात तुझ्या अक्कल नाही म्हणून म्हटलं याला म्हणतात परफेक्ट उत्तर कोणी डोक्यामध्ये तुझ्या भरलाय भुसा अरे राग नाकावरचा माझ्या जाईल कसा तुमच्या गणाचं दिले भले तुम्ही गण मला लावला नसे पण गण तुमचा तुम्ही राजेश निगमला राजेश निगम सदा घराण्याचा शाही मी सुद्धा घराण्याचा मी आम्ही एकाच घरातले त्याला काय लावला मला काय लावला फक्त मोठेपणाने तुम्ही मान्य करायला पाहिजे सचिन वा की तुम्ही उत्तर दिलं ते पडण्यासारखं आहे त्याची गाणं तुमची नाही तुम्ही पळ वाटा शोधा तुम्ही या पळवाटा मी तुम्हाला लावला मग तुम्ही काय लक्षणच नाही देतात आणि जसं सुचलं तसं ते पिकू जे शिकलं कमी नाही हा सुचलं तेव्हा मी दिला आता गेल्या वर्षी तर शिकलं सुचलं मागच्या तसं त्याच्यानंतर आता पाच सहा कार्यक्रम झाले ता त्याच्यात त्यांना भरमाईश आली सुचलं त्यावेळेला मी दिला उत्तर तुम्ही मान्य म्हणाय पाहिजे सचिन गोवा की उत्तर दिलं ते बरोबर आहे एवढं म्हणा म्हणजे असं पण ती तुमची दानं नाही मला माहिती तुम्ही देणार नाही तुम्हाला सांगितलंय तुमची कालची पांढरी सचिन गोवा एकटा करणार शिकायचा तशी आहे का हा आणि हो सगळ्यात महत्वाचा विषय प्रश्नाचं माझं नाही त्याच्यावर प्रश्नाचं मला म्हणतात जालंदर नाही नाही जरा संध असं त्यांनी उत्तर दे तर मी शाहिरांना सांगितले खाली की केली ती वाचा नाही तर मी काय म्हटले तुम्हाला ग्रंथाचं मला नाव सांग आणि जरा सल्लं ह्या सोऱ्या ह्या अशा फुटपट्ट्या लावायच्या नका लावू होतं माझे तर नाही येते माझं तर उत्तर नाही आहे मी अगदी शक्तीवर घेऊन सांगतो तुम्हाला ते माझं उत्तर नाही आहे वी मला प्रश्न विचारला वी मला प्रश्न विचारला आणि मग भक्त फक्त देतोय मला प्रश्न विचारलाय की आईला आपल्या मुलाच्या डोक्यावर अक्षता टाकायचा अधिकार नाही पण त्याच वेळेस कुलदेवतेवर अक्षर टाकायचा अधिकार आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हे उत्तर माझं देवाधिकांचं स्वयंवर या ग्रंथामध्ये मिळेल तर मला एक भाग मिळालाय तुमच्या ग्रंथात तुम्ही सांगितलंय नाव देवाधिकांचे स्वयंवर त्याच्यामध्ये नाही पण मला एक भाग असा मिळालाय की दुर्वास ऋषी दुर्वास ऋषीनी कृष्णाच्या या बाललीलांना कंटाळून त्यांनी शाप दिला की तुझ्या डोक्यावर तुझ्या आईची अक्षता पडणार नाही म्हणून कृष्णाच्या लग्नाला यशोदा किंवा देवकी दोघींपैकी कोणीही गेलेलो नाही असा भाग मला सापडलेला आहे तुमच्या भागाला जर भाग जात असेल तर दुसऱ्या बारीत तुम्ही सांगा ज्या वेळेस आपली गणपती मध्ये वारी होईल त्या दिवशी तुम्हाला तुमच्या विषयाचा जो पुरावा आहे तो ग्रंथ मी त्या ठिकाणी घेऊन येईल सांगायचं विचारायचं नाही ऐका लावणार सांगितलंय तसं ऐका सर्व सनेवारी सोनस चढवडी अनंत रांगले उत्कृष्ट मानव राऊत याच्यावर दोनशे नाही बहार पहिला पहिला विषय आता त्यांनी मला मी, करन, मी, मी का त्याला म्हणतो तुम्ही आई लावू नका कारण मी शक्तीवाला आहे आदिबाईची बाजू माझी आहे मी आदिबाईची बाजू मांडणार आणि तो अधिकार माझा आहे म्हणून तुम्ही काय म्हणायचं हो बा काय गाय पण असो ते तुमचा त्याच्याबद्दल काहीच नाही म्हणायचं पण तुम्ही हे आधी मायची आहे तुमची पुरुषाची बाईची बाजू माझ्या आधी माईची कशी श्रेष्ठ करतोय ते ऐका आणि तुम्हाला पण तोला आहे शाल जोडीतला कसा तो मग हे मला म्हणतात ना शब्द नाहीये तुम्ही कसा आणलाय तो शबरी शबरी बिचारी शबरी टाळायच्या खबरी बिचारी शबरी काळायची खबरी सांगायची व म्हणतोय का सगळं विचारी शबरी रोजगाराची खबरी साधाची बाजूला खातो माझी हा राम विषय पडणार आई ना दिल्ली जाणारा बुवा आता तुम्ही ह्याच्यात पण जाणार राम बोले राम बोरे,

कलंकार लक्ष्मणं टाकून दिलाय खाणार रा आपल्या भक्तासाठी है ना म्हणून मग ते बुवा आई नवना घेऊन जाणार बुवा तुम्ही करायचं असेल हो तुम्हाला दर दिवशी नवीन नवीन देणार मी तुम्हाला विचार करायला म्हणून पुढचं गाणं पुढचं आमची दोघांची एक प्रकारची धोबीच आहे आणि मग गोवा सुद्धा ते म्हणतात ना आम्ही त्याच्यात काय मला सुद्धा शेतकऱ्याचा सांगितलंय आणि मला त्याच्यात अजिबात लाज लजा काहीच वाटत नाही लंगोटीमध्ये माती घातलेली आहे छातीला माती लावलेली आहे आणि अजूनही लावतो त्याच्यामध्ये एक ते सांगतात पण माझ्या गवणीचं उत्तर गोवाने छान दिले छानच दिले बरोबर चांगलं उत्तर दिलं गो शिवाय पर्याय नाही असं थोडंसं तुम्ही माती करायची का म्हणून एकच मग आता गुरु लागणारी आपली सगळी मंडळी गुरु लागणारी सगळी मंडळी आणि काळा होता एक भोरा होता एक काळा होता एक भोरा होता शेतकऱ्याची बायको म्हणायला लागली त्याला सकाळी संध्याकाळी आले की आपल्या काल्याची भोऱ्याची आज झोपी झाली तिच्या बायको जरा आंबी काय म्हणते ऐकालीच्या अगोदर सांगायला लागली आंबी दोन रेड्यांची झाली झोबी सांगायला लागली आंबी नव्याला रे दोन रेड्यांची झाली झोडली उतरून मी उतरून दिली होती दोघरावर उतरून दिंडी लांब लांब भोऱ्याची फट दे

या माहितीच्या माध्यमातून या ठिकाणी पाचशे मीटर मला बोलायचा तो पण काय करणार आता वेळेचं बंधन आहे आणि निश्चितच आता हा सीझन शेवटची बारी आहे माझी म्हणजे मुंबई रंग मच्छेवरची कार्यक्रम आहे तो निश्चितपणे युट्यूबच्या माध्यमातून बघा दादांनी मागाशी पहिले लागू लागला बक्षीसुद्धा निघाल होतं कशी भेट घेऊ तुझी पांडूरा हे कारण निश्चितपणे युट्यूबच्या माध्यमातून बघा आता वेळ कमी आहे दादांच्या सुद्धा बक्षीस मान करतो मालक दादांची बक्षीस मानवतो त्यांची फरमानिश होती पण आता वेळ अभावी सॉरी करा माफ करा गोवा ऐका तुम्ही जी काही गुवांना पाच दहा मिनिटं मिळाले ते गुवांसाठी निश्चितपणे ठेवायला पाहिजे म्हणून दुसरे संपवतो जय जय महाराष्ट्र